सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर या दिवाळीनिमित्त आपलं M S K class app वरती जेवढे सर्व कोर्सेस आहेत त्याच्यावरती पन्नास टक्के सूट येणाऱ्या तेवीस तारखेपर्यंत दिलेली आहे. त्याच्यामध्ये आपला दिवाळी असा कुपन कोड टाईप करायचा. यासाठी आपलं जे ऍप्लिकेशन आहे हे अगोदर डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर ना आपल्याला याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या बॅचेस आपल्याला दिसतील. त्याच्यामध्ये नवोदय विद्यालय, सैनिक स्कूल, शिष्यवृत्ती, त्यानंतर आपण टीईटीची पण एक बॅचेस त्याच्यामध्ये ओपनिंग केलेली आहे. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या बॅचेस ज्या आज आपण शालेय स्पर्धामध्ये घेतो त्या सर्व डेली लाईव्ह क्लासेस आपले चालू आहेत. तर आता या बॅचेस मध्ये आपण आल्यानंतर ना अक्षरशः एकशे नव्याण्णव रुपयापासून पण बॅचेस आहेत. म्हणजे त्याची सहा महिन्याची व्हॅलिडिटी आहे, बंडल कोर्स आहे, प्रीमियम लाईव्ह क्लासेस पण आहेत. मग ह्याच्यामध्ये फरक काय नेमका हे आपल्याला पण समजलं पाहिजे. तसं याच्यामध्ये प्रीमियम जो लाईव्ह क्लास आहे हा एकदम पर्सनल बॅच आहे. जेवढे सगळे आपले रिझल्ट आणि हेच क्लासेस सर्वच ठिकाणी आहेत, असं नाही की इथं क्लास वेगळा आहे तिकडे क्लास वेगळा आहे. तसे हे झूम वरती असतं, हे एक पर्सनल गाईड आपण या ठिकाणी काम केलं जातं. वीकली एक कॉल त्याला कंपल्सरी असतो त्या विद्यार्थ्याला, त्या पालकांना की त्या विद्यार्थी शेजारी असताना कॉल करणं. त्याच्यामध्ये आपला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये डायरेक्ट कनेक्शन राहतं. त्यासाठी एक पॅरेंट्सला पॅरेंटचा एक व्हॉट्सअप ग्रुप दिलेला असतो, तो पॅरेंटचा व्हॉट्सअप ग्रुप. स्टुडंटचा एक वेगळा व्हॉट्सअप ग्रुप असतो जिथे आपल्या क्लास लिंक, डाऊट सेक्शन वगैरे, आणि कंपल्सरी हा एक पर्सनल आलं, कारण झूमचे काही फीचर्स आहेत आपल्याला माहिती आहे, अनम्यूट म्यूट करता येतं. तर ही एक प्रीमियम बॅच आहे. प्रीमियम बॅच मध्ये घरी बसल्या नाही का क्लासमध्ये बसल्यासारखंच विद्यार्थ्यांना वाटतं, जे विद्यार्थी आम्हाला शेअर करतात. तर ह्याची सध्या ही प्राइस कमी झालेली आहे, आता जसं जसं वेळ कमी होत राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण सैनिक स्कूल, नवोदय विद्यालय, मिलिटरी आणि शिष्यवृत्तीची पण त्याच्यामधून तयारी होते की जे आता फेब्रुवारी महिन्यामध्ये पाचवी आणि आठवीची होणार आहे, बाकी त्यांची ती लेट होणार आहे. साधारण याच्यामध्ये लक्षात घ्या, याची जी आता फी राहिलेली शिल्लक ही इथून पुढची ही जी काय फीज आहे ती शिल्लक राहिली, पण ह्याला आपल्याला डायरेक्ट जॉईन करता येतं का? याला आपल्याला डायरेक्ट जॉईन नाही करतात. मग आता उरलं काय, तर उरलं त्याच्यामध्ये आहे लक्षात घ्या बंडल कोर्स. ह्या बंडल कोर्समध्ये आपले जे सर्वच कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये नवोदय आहे सिक्स नाईन, त्याच्यामध्ये शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिप आहे सिक्स नाईन, त्याच्यामध्ये त्यानंतर आर एम एस सारखी एक्झाम आहे, सैनिक स्कूल सारखी एक्झाम आहे सिक्स नाईन. म्हणजे आपल्याला एकाच वेळेस घरामध्ये समजा दोन तीन विद्यार्थी आहेत, एक लहान गटामध्ये एक मोठ्या गटामध्ये, तर त्याला हे बंडल कोर्स महत्वाचे आहे. आणि ही बंडल कोर्स ची जी व्हॅलिडिटी आहे ही अठरा महिन्याची आहे. याच्यामधून आपल्याला हे जे कोर्सेस आहेत ह्या कोर्सेस मधून लाईव्ह पण क्लास करता येतो, पण लाईव्ह करता येतं ऍप मधून. तर ऍपला लाईव्ह लाईव्ह जे आहे त्याला वेगळं फीचर्स आहेत, त्याला फक्त नाही का एक म्हणजे विद्यार्थी झूम सारखं दिसणार नाही आम्हाला, पण लाईव्ह येता येतं त्या विद्यार्थ्याला. जेवढं सगळं मटेरियल, जेवढं सगळे लेक्चर जिकडे आहे तेच तिकडे आहे, तर तुम्हाला त्याचा फायदा होणार. मग आता हा जो कोर्स आपण सिंगल घ्यायला गेला तर तुम्हाला याच्यामध्ये सहा महिने व्हॅलिडिटी मिळते. याची प्राइस एकशे नव्याण्णव रुपयाच्या आसपासच आहे. ठीक आहे, तो म्हणजे सर्व एकच आहे, पण काहीला फीचर्स जे आहेत जे आपले नाही का ज्याच्यामध्ये पर्सनली गायडन्स केला जातो, ही प्रीमियम बॅच आहे. ह्याला जर आपल्याला जॉईन करत असेल तर बंडल कोर्स दिलेले आहे आपल्याला नऊशे नव्याण्णव रुपयाचा, ज्याच्यामुळे तुम्हाला हे अठरा महिने व्हॅलिडिटी राहणार आहे. सगळं स्टडी मटेरियल आपलं मटेरियल आपण बऱ्याचशा पब्लिकेशनला पण दिलेलं असतं. आपण स्वतःचं पुस्तक पुढच्या येणाऱ्या वर्षांमध्ये आपण करणार आहोत. म्हणजे आपलं मटेरियल एवढं I am P एवढं खास आहे की त्याच्या परीक्षेमध्ये तो विद्यार्थ्यांना शंभर टक्के फायदा होतो. तर ते सर्व आपल्या इथे ऍक्सेस मिळतं. तर नऊशे नव्याण्णवचा बंडल कोर्स घेतल्यानंतर आपल्याला काय मिळतं लक्षात घ्या. त्याच्यानंतर हे तर ऍक्सेस मिळतो ह्या ऍप्लिकेशनच्या कोर्सेसचा. दहा दिवस आपल्याला या ठिकाणीच्या या प्रीमियम क्लासमध्ये पण आपल्याला बसता येतं, दहा दिवसाचा एक्सपिरियन्स करता येतो. म्हणजे तिथल्या टेस्ट सोडवणे, तिथं क्लास अटेंड करणे समोरासमोर. मग याच्यामध्ये हा विद्यार्थी येतो का नाही, करतो का नाही, बोलतोय का नाही, हे आम्हालाही समजतं, तुम्हालाही समजतं. आणि त्यानंतर डिसिजन तुम्ही सांगता आम्हाला, आम्ही तुम्हाला सात आठ दिवसाचा वेळ दिलेला असतो, दहाचा एक दिवस एक्स्ट्रा बसू, त्याला काही अडचण नाही. पण हे क्लिअरिटी घेऊन आणि त्याच्यामुळे ऑनलाईन मध्ये आता आपले जे रिझल्ट आहेत हे लागण्याचं कारण हेच आहे की आपण उगाच तिथं भराभरी केलेलं नाहीये ते आपल्या क्लासमध्ये. प्रीमियम हा लाईव्ह क्लास खरंच प्रीमियम आहे. बाकी मग आपल्याला ह्याच्यामुळे काय होतं की एक बंडल कोर्सचा पण ऍक्सेस राहतो, हे सगळं स्टडी मटेरियलचा ऍक्सेस आपल्याला अठरा महिने राहतो. त्यानंतर आपल्याला वाटतं नाही आम्हाला सहा महिने राहिले तर आम्हाला तेवढंच फक्त लाईव्ह रेकॉर्डिंग सगळं किंवा जे काय आहे ते तिथूनच ऍपमधूनच करायचं. तर इथं पर्सनल सिंगल सिंगल कोर्स झाले जे सहा महिने व्हॅलिडिटी आहे, सहा महिने आपल्याला एका कोर्समध्ये मिळतात. पण बंडल कोर्स घेतला तर सगळ्याचा ऍक्सेस एकदाच मिळतो, दहा दिवस इकडे बसता येतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता हे जे काही कोर्सेस दिलेले आपण, प्रीमियम जो आहे तो त्याला डायरेक्ट करता येत नाही, पण बंडल कोर्स दिलेले आणि हे सिंगल सिंगल कोर्स एकशे नव्याण्णव रुपये सहा महिने व्हॅलिडिटी. या सर्वांवरती आपण डायरेक्ट डायरेक्ट तिथं फक्त तुम्हाला डिस्काउंट येणार आहे, म्हणजे तिथं कुपन कोड येणार आहे. तो तुम्ही काय करा, पहिल्यांदा ऍप डाउनलोड करा, कारण वरून पेमेंट करण्याच्या अगोदर ऍप डाउनलोड करा, म्हणजे ऍपमध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकून तुम्ही त्याचा पासवर्ड वगैरे टाकून ते लॉग इन होईल. ऍप लॉग इन झाल्यानंतर जो काही कोर्स पाहिजे, बंडल कोर्स पाहिजे किंवा प्रीमियम झूम क्लास लावायचा आहे तरी पण आपल्याला बंडल कोर्स घ्यावा लागेल. मग बंडल कोर्सला तुम्ही गेला, तिथं कुपन कोड टाकलं, कुपन कोड टाकलं दी दिवाळी, दिवाळी हा कुपन कोड टाकायचा आहे. समजा नऊशे नऊ रुपये त्याची प्राइस असेल तर डायरेक्ट ह्याच्या पन्नास टक्केच होणार, ह्याच्या पन्नास टक्के होणार. म्हणजे समजा ह्याची म्हणजे समजा हजार रुपये, तर म्हणजे आपण असं धरून जाऊ की पाचशे पाचशे रुपये याची प्राइस होऊन जाणार अशा पद्धतीने. त्यानंतर मग समजा याची एकशे नव्याण्णव रुपये आहे तर साधारण शंभर रुपये होऊन जाणार. तो अशा प्रकारे शंभर रुपयाचं काय असेल तर पन्नास रुपयाला अशा प्रकारे कोड आपला हा टाकता येणार आहे दिवाळी नावाचा. आणि ही जी काही गोष्ट आहे बऱ्याचदा समजत नाही, माहित नसतं की ऑनलाईन लाईव्ह क्लास म्हणजे नेमके कसे असतात. लक्षात, हे वेगवेगळ्या प्रकारचं सिस्टीम आहे आणि त्याच्यामुळं आज आपले सगळे आतापर्यंत, कारण ऑफलाईन आपण इथे सेंटरला पण घेत नाही, सगळं मुलं ऑनलाईन आपले करतात घर बसल्या, आणि जी होतकरू मुले, जी करणारी मुले तीच या बॅचेस मध्ये टिकतात, त्याच्यामुळे ही प्रीमियम बॅचेस आहे. आणि त्यानंतर हे बंडल हे ह्याचा पण खूप उपयोग होणार आहे आपल्याला, प्रत्येक गोष्टीचा उपयोग होणार. तर हे आपल्याला घ्यायचं असेल तर येणाऱ्या तेवीस तारखेपर्यंत आपल्याला हे ऑप्शन आहे. तेवीस तारखेच्या आत हे कुपन कोड बंद होणार आहे. आणि त्याला काही लिमिटेशन दिले की हा कुपन साधारण बाबा एक साधारण पहिल्या शंभर विद्यार्थ्यांनाच अप्लाय होणार आहे, तर त्यामुळे लवकरात लवकर डाउनलोड करा. ह्या ऍपचा आपल्याला फायदा होणार आहे की तुम्ही आपले काही वेबिनार असतात पालकांसाठी, काही मिटिंग असतात, त्याची पण आपल्याला इथं अपडेट मिळते. कोणत्या परीक्षेचा अपडेट आला त्याच्यामधून पण ह्या ऍपमधून आपल्याला अपडेट मिळतो. तर हे फारच उपयोगी ठरणार आहे. तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये चार चार वर्ष, दोन दोन वर्ष झाले काही पालक इथे आहेत, पण त्यांना ते ओपन करणं जमत नाही, मग उशिरा समजतं, फॉर्म आले गेले, हे एवढं नाही का असून सुद्धा कामामुळे जमत नाही. तर हे ऍप डाउनलोड करा, म्हणजे तिथं सगळ्या माहिती आपल्याला एकाच नोटिफिकेशन मिळत राहते. एवढं सगळं आपण देण्याचा उद्देश आहे की ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या प्रकारच्या पालकांना, सगळ्या प्रकारच्या विद्यार्थ्यांना उपयोगी पडावं. अशा पद्धतीने आता लगेचच डाउनलोड करा. आपल्या ह्या डिस्क्रिप्शन व्हिडिओच्या खाली आपल्याला ऍपची लिंक दिली, बाकी सर्वच लिंक दिले, पण अगोदर ऍप डाउनलोड करा, म्हणजे डाउनलोड केल्यानंतर सगळी माहिती येते, नंतर मग बाकीचं पेमेंट, Coupon Code नंतर वापरा. सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप शुभेच्छा. येणारी दिवाळी चांगली जावो. आणि दिवाळीमध्ये विद्यार्थ्यांना हे पण महत्वाचं आहे की त्यांचं टाइम टेबल बिघडलं नाही पाहिजे, कारण सगळ्या परीक्षा मुलांच्या डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी जवळ आलेल्या आहेत. त्यामुळे सगळ्यांचा आनंद घेत असताना सगळ्या गोष्टी मुलांनी चालू राहू द्या, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये सर्वांना खूप चांगलं यश मिळणार आहे.